डोंगरगाव येथे वीज कोसळून जनावरांचा गोठा जळून खाक. नमस्कार नांदेडकर, नांदेड न्यूजवरती पाहूया सविस्तर वृत्त. मुदखेड तालुक्यातील मोजे डोंगरगाव येथे किशनराव भुजंगराव व्यवहारे, गट क्रमांक एकशे बावन्न या शेतकऱ्याच्या शेतातील गोठ्यावर अचानकपणे वीज कोसळून चार गायी, दोन वासरे व तसेच शेत उपयोगी साहित्य पूर्णतः जळून खाक झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेमुळे या शेतकऱ्यावर दुःखाचा डोंगर कोसळला असून संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
किशन भुजंगराव व्यवहारे, डोंग डोंगरगाव, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड. दोन गाई होत्या दुधाच्या आणि दोन गाभण होत्या आणि चार आणि वासरं दोन होते, सहा. सुग्रास होता, खली होती, पीठ होतं, काही पसारा होता, काही आमचं खायचं रोजचं कवा इथं खात गेल्या करून ते काही सामान होतं. ना इकन जुपन भरपूर शेतातला पसारा होता, अंतरण पांघरण, काही गव्हाबोवा झडी पाण्याचं इथं खाऊ स्वयंपाक करून खात गेल्या.
शेतातले अन्नधान्य.
अन्नधान्य होतं, काही स्वयंपाकाची भांडी होती, काही जनावराचा सुग्रास, खल्ली, पीठ.
जनावर सुग्रा खाली. ठीक.